नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली असून सर्वच राजकीय पक्षांच्या वतीनं निवडणुकींची तयारी सुरू आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात संघातही निवडणुकीचं वारं जोरदार सुरू होण्यास सुरुवात झाली आहे. भाजपातही उमेदवारीसाठी अनेक राजकीय नेते इच्छुक आहेत. निवडणूक आली की अनेक इच्छुक तयार होत असतात. मात्र पक्षश्रेष्ठी पद मतदारसंघात केलेली विकास कामं आणि संसदेत केलेल्या कामाचा आढावा घेतात. त्यासोबतच पक्षाच्या हितासाठी आणि पक्षवाढीसाठी केलेल्या कामांची मोजमाप उमेदवारी देताना करत असतात.
निवडणूक म्हटली की अनेक लोक इच्छुक असतात आणि त्यामुळे जे इच्छुक असतात ते प्रत्येकजण क्लेम करत असतं की मला उमेदवारी भेटेल. तर हा पार्ट ऑफ इलेक्शन असतं आणि इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये शेवटी आमची पार्टी भारतीय जनता पार्टी ही त्या ठिकाणी जो व्यक्ती फील्डवर काम करतो, जो त्या ठिकाणी सातत्यानं लोकांपर्य लोकांमध्ये असतो किंवा खासदार म्हणून काम चांगल्या पद्धतीने करू शकतो याचं संपूर्ण अवलोकन करूनच उमेदवारी देत असतं. मागच्या दहा वर्षामध्ये मी आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या योजना तर आणल्याच आहे, परंतु संसदेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी माझं परफॉर्मन्स हे खूप चांगलं राहिलेलं आहे. टॉप टेन परफॉर्मिंग खासदारांमध्ये माझं नाव सातत्यानं राहिलेलं आहे आणि आठ वेळा संसद रत्नसारखा पुरस्कारसुद्धा या ठिकाणी माझ्या पार्लमेंटरी परफॉर्मन्सवरून मला मिळाला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या वेळेला सुद्धा पार्टी पुन्हा एकदा या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांची सेवा करायची संधी मला देईल.
प्रतिनिधी Salauddin Lohar, D N A Marathi, Shahada, Nandurbar.